Sillod तालुक्यात सर्वदूर मुसळधार पावसाने दमदार हजेरी लावल्याने काल दिवसभर आणि रात्री सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील प्रमुख असलेल्या पूर्णा, चारणा, अंजना या नद्या दुथडी भरून वाहत आहे. यातील पूर्णा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. पूर्णा नदीला आलेल्या महापुरामुळे सावखेडा, बोरगाववाडी, बोरगाव सारवानी, उटाडेवाडीसह परिसरातील अनेक गावांचा मुख्य बाजारपेठेसोबतचा संपर्क तुटला आहे. यात बोरगाव बाजार येथील कन्नड सिल्लोड रोडवरील पुलाजवळून नदी पात्राने आपले पात्र बदलल्यामुळे पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरले आहे. त्यामुळे मका, कपाशी, अद्रक, तूरसह इतर पिकांचे नुकसान झाले आहे. तर परिसरातील अनेक मंदिरे आणि बोरगाव सारवानी येथील जिल्हा परिषद शाळा पूर्ण पुराच्या पाण्याखाली आली आहे. भराडी बोरगावसह परिसरातील शेतकरी हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेल्यामुळे हवालदिल झाला आहे. तरी महसूल विभागाने त्वरित पूरग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करावे अशी मागणी परिसरातील शेतकरी आणि नागरिक करत आहेत. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.